न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील शासकीय विश्रामगृह येथे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त संस्थेचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या अध्यक्षतेखाली गरजूंना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संस्थेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कोरोनामध्ये मृत पावलेल्या पालकांच्या मुलामुलींना स्कूल बॅग, कंपास पेटी, वह्या या सर्व शालेय वस्तूंचे वर्षभर पुरेल एवढे साहित्य shrirampur तालुका आणि शहरातील गरजू विद्यार्थ्यांना माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, सामाजिक कार्यकर्ते अशोक नाना कानडे, शहर police स्टेशनचे police निरीक्षक नितीन देशमुख, दत्तनगरचे माजी सरपंच PS Nikam, वळदगावचे सरपंच अशोक भोसले, लहानू त्रिभुवन, रॉकी लोंढे यांच्या हस्ते करण्यात आले.
आज या ठिकाणी आम्ही विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब सेवाभावी संस्थेच्या वतीनं संस्थेचा 18वा वर्धापन दिन, त्याच पद्धतीनं 78वा 15 ऑगस्ट दिनानिमित्त जे कोरोनामध्ये जे पालक गमावले त्यांच्या पाल्यांना या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप करण्याचं आयोजन केलं होतं, तर ते वाटप आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित झाले, त्यांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील आम्ही सातत्यानं या लोकांना सहकार्य करत राहू. आणि माझं या निमित्तानं देखील आव्हान आहे का ज्या सामाजिक संस्था आहे त्यांनी देखील पुढाकार घेऊन खऱ्या अर्थानं कोरोनामध्ये जे पालक गमावले त्यांच्या मुलांना शालेय साहित्य आसन अनेक प्रकारची मदत सेवाभावी संस्थेने करावी अशी या ठिकाणी मी कळकळीची विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यावेळी मनोगत व्यक्त करताना police निरीक्षक नितीन देशमुख म्हणाले की विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाभावी संस्थेने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून समाजहिताचं काम केलंय. कारण शिक्षणाचे महत्त्व फार आहे. शिक्षणाला हातभार लावला तर नक्कीच पुढील पिढी चांगली घडेल. एका गरीब कुटुंबात जन्मलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षणामुळे भारतीय राज्यघटना लिहून त्या घटनेवर देश चालत आहे, म्हणून त्यांचे नाव जगात हे केवळ शिक्षणामुळेच झालं आहे. गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य दिल्यामुळे मला मनस्वी समाधान वाटतंय, असंही शेवटी police निरीक्षक नितीन देशमुख म्हणाले. यावेळी आमदार भाऊसाहेब कांबळे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, अशोक नाना कानडे, PS Nikam, Balasaheb Jape, sarpanch Ashok Bhosale, Lahanu Tribhuvan, Rocky Londhe आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाभावी संस्थेचे सचिव लक्ष्मण पडवळ, संदीप धीवर, निलेश कोळगे, संगराज त्रिभुवन आदींनी परिश्रम घेतले. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.